नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मागील एक वर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जातीय तेढ निर्माण झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. त्यात खास करून मराठा वर्सेस ओबीसी अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. आता अशामध्ये महादेव मुंडे यांच्या पाठीशी जरांगे पाटील उभे राहिल्याच्या नंतर वंजारी समाजातील बहुसंख्य लोक, अनेक लोक जरांगे पाटील यांच्या भूमिकेचं समर्थन करतायत, त्यांच्या पाठीशी ते उभं आहेत असे मॅसेज त्यांना पाठवत आहेत. या बाबतीमध्ये शिवराज बांगर यांनी जरांगे पाटील यांच्या समोरच जी महादेव मुंडे यांच्या न्यायासाठी बैठक झाली त्या बैठकीमध्ये एक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे साहेबांनी व जे ठाणे या ठिकाणी भाषण केलं त्या भाषणामध्ये सांगितलं की मी वंजारी समाजाचा असल्यामुळं माझ्या जातीला टार्गेट केलं जाते. आणि त्या बाबतीमध्ये शिवराज बांगर यांनी स्पष्टपणे आणि ठासून सांगितलेलं आहे की तुम्हाला वंजारी आहेत म्हणून कोणी टार्गेट करत नाही आहे, तुम्ही चुकीचं वागतायत. वाल्मिक कराड यांची भूमिका चुकीची आहे, त्यांनी भाजीपाला कापल्यासारखी माणसं कापली म्हणून टार्गेट आहे, तुम्ही वंजारी आहेत म्हणून नाही. आणि वंजारी आहेत म्हणून जर टार्गेट असेल तर तुम्ही ज्या ज्या लोकांना मारलेलं आहे, ज्या ज्या लोकांचे खून केले ते कोण लोक होते, ते सुद्धा वंजारीच होते.
धनंजयजी मुंडे साहेब, ज्या महादेव मुंडेची परळीमध्ये हत्या झाली, चारशे किलोमीटर तुमच्या चारशे मीटर तुमच्या घरापासून महादेव मुंडेचं घर आहे. गेल्या एकवीस महिन्यात तुम्हाला महादेव मुंडेचं घर सापडलं नाही. महादेव मुंडे वंजारी समाजाचे नाहीत. जो शिवराज बांगर तुमच्या समोर उभा आहे, गेल्या चार वर्ष झालं मला छळलाय, अकरा केसेस माझ्यावरती केल्यात, सात महिने अकरा दिवस मध्ये टाकलाय, माझी हत्या करण्यासाठी अनेकांना सुपाऱ्या दिल्यात. आज जो गोट्या गीते नावाचा गुन्हेगार आहे, त्या प्रत्येक घटना निगडीत आहे. पाच दिवस बीडमध्ये माझी हत्या करण्यासाठी टळ टोकून बसला होता. काय कारण आहे? धनंजय मुंडे साहेब, समाजाच्या न्यायालयामध्ये या, भगवान गडावरती या, भगवान बाबाच्या समाधीवरती हात ठेवा आणि या सगळ्या वंजाऱ्याचे जे समाज तुम्ही उद्ध्वस्त केला आहे त्या लोकांची फक्त चुकी सांगा.
त्यासोबतच जरांगे पाटील यांच्याकडून त्यांनी मदतीची आस आम्हाला आहे असं वक्तव्य केलेलं, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मदत कोणाला मागायची, कोणाकडे मदत मागायला गेलं तर आम्हालाच भीती वाटायची की बा आपण ह्याला आपलं मत सांगतोय, आपली भूमिका सांगतोय, परंतु हाच आपला केसांना गळा कापेल का, याची आम्हाला भीती वाटत होती. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आशेनं पाहतोय, तुमच्या पायाशी आम्ही आमचं दुःख ठेवलेलं आहे आणि याचं कसं निरसन करायचं ते तुम्ही करा. अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचं मत, अशा पद्धतीची भावना शिवराज बांगर यांनी जरांगे पाटलांच्या समोर त्या बैठकीत मांडली. त्या बैठकीला अनेक लोक होते, मराठा समाज होताच, पण त्याबरोबरीनं वंजारी समाजसुद्धा होता. आणि जरांगे पाटलांच्या ह्या भूमिकेचं निश्चितपणे कौतुक होतं आहे.
आहेत तर त्या काळामध्ये चोवीस तासापैकी किमान सोळा तास वाल्मिक कराडच्या सोबत राहत होते. पण बाळा बांगर आजच बोलतायत का? तर अजिबात नाही. बाळा बांगर त्याच्या गाडीमध्ये बसलेला असताना सुद्धा सगळ्याला सावध करत होते आणि जो जिवंत उभा आहे तो फक्त बाळा बांगरने मला सावध केलं म्हणून मी उभा आहे.
जर बाळा सावध केलं नसतं तर दोन हजार चोवीस मध्ये माझी हत्या झाली असती. हत्या करता नाही आली म्हणून माझ्यावरती एक केस केली. ती केस अशी आहे की वाल्मिक कराडकडून मी खंडणी घेतलेली आहे. दादा, हे दुःख आहे. कुणी आमचं म्हणणं ऐकायला तयार नव्हतं. रडावं तर कुणाशी रडावं? अरे ज्या ज्या वेळेला वाटलं की कुणाच्या तरी गळ्यात रडून पडलं पाहिजे, सतत भीती असायची की गळ्यात पडून रडल्यानंतर तो केसानं कापतोय की काय. तुझ्यावरती अन्याय झाला म्हणून आमची तुमच्याकडे आलो आहे. ही न्यायाची भूमिका दादा तुम्ही आमच्याकडे सोबत घेतली आहे. मी तुमचा आभार मानणार आहे. मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावाच्या दहा दहा गावामध्ये माझं वंजारी समाजाचं एक घर आहे. नारायणगडाच्या पायथ्याला सौंदाना नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये माझं एक घर आहे. माझ्या दोन पिढ्या तिथे राहतात. आजपर्यंत मराठा समाजाने कधी अन्याय केल्याचं मला आठवत नाही. आणि दादा, त्याच भूमिकेतून गेले अनेक वर्ष तुमचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे. गेले अनेक वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहेत. आता न्याय देण्याची तुमची आम्हाला वेळ आहे. मोठ्या भावाची भूमिका आता खऱ्या पद्धतीने तुम्हाला बजवायची आहे. मोठा भाऊ म्हणून आमच्या पाठी उभे राहाल. आणि मी माझ्या समाजातल्या सुद्धा लोकांना विनंती करणार आहे.
त्याचबरोबर वंजारी समाजातले कित्येक लोक आहेत की जे जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये आहेत. शिवराज बांगर यांनी सुद्धा दावा केला की मी जी पत्रकार परिषद घेतली होती ती पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर मला हजार एक लोकांचे फोन आले की कुणीतरी या विषयावर बोलणं आवश्यक होतं, तुम्ही बोललात, तुमचे आभार, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आज आम्ही समोर येऊ अथवा नाही येऊ, आम्हाला आज अडचणी आहेत, परंतु आम्ही तुमच्या समर्थनामध्ये तुमच्या पाठीशी आहोत, अशा पद्धतीची भूमिका मांडणारे हजारो फोन माझ्याकडे आले, अशा पद्धतीची माहिती त्यांनी सुद्धा दिली. त्याचबरोबरीनं जी भूमिका ह्या वंजारी समाजातल्या बहुसंख्य लोकांना घ्यायची होती तीच भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे, असं सुद्धा त्यांनी स्पष्टपणे आपलं मत मांडलेलं आहे.
मला समाजातल्या किमान एक हजार लोकांचे फोन आले की शिवराज बांगर तू बोललास ते बरोबर बोललास, कुणीतरी याच्यामध्ये बोलायला पाहिजे होतं. दादा, तुमच्या भूमिकेचं सगळ्या समाजाने स्वागत केलंय. भलेही ते समोर येऊ शकत नसतील, भलेही ते भाषण करत करू शकत नसतील, परंतु तुमचं मनापासून सगळ्या समाजाने स्वागत केलंय. दादा, तुम्ही न्यायाची भूमिका घेतली आहे. जे त्यांच्या मनात आहे, जे त्यांच्या मनात आहे ते करू शकले नाहीत, आमच्या मनातली भूमिका तुम्ही पूर्ण करताय. दादा, फक्त न्यायाची अपेक्षा आहे आणि न्याय तुम्ही द्याल याच्यापेक्षा दुसरा कुठलाही विश्वास नाही. आमच्या सगळ्यांचं दुःख हे तुमच्या पायाशी आणून ठेवलंय. आता त्या दुःखाचं काय करायचंय, त्या दुःखाचं ओझं तुमच्याकडे आहे, ते तुम्ही ठरवा.
आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात, सगळ्या समाजातले आलात, सगळ्या धर्मातले आलात. मी नतमस्तक होऊन तुमच्या समोर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचं दुःख समजून घ्यायला आलात.
म्हणजे एका अर्थानं जर पाहिलं तर जरांगे पाटील हे जातीवादी नाहीत. जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या बाजूने उभं राहायचं हीच भूमिका जरांगे पाटलांची आहे. मागल्या वेळेला संतोष अण्णा देशमुख यांच्या पाठीशी ते उभे राहिले. योगायोग असा होता की जरांगे पाटील मराठा होते आणि संतोष अण्णा देशमुख सुद्धा मराठा होते, त्यामुळं त्याला एक जाती वळण देण्यात आलं आणि खून करणारे वंजारी होते. आता या ठिकाणी खून करणारे वंजारी आहेत, ज्याचा खून झाला तेही वंजारी आहे. आता या ठिकाणी शाळा करता येणार गेले, राजकारण करता येणार गेले, अशी एक पंचायत त्या लोकांची झाली आहे. जे लोक ओबीसीची बाजू घेऊन, वंजारीची बाजू घेऊन राज्यभर हिंडत होते ते लक्ष्मण हाके कुठे आहेत, नवनाथ वाघमारे कुठे आहेत, भुजबळ कुठे आहेत? ओबीसीचा आरडाओरडा करणारे हे जे लोक होते, वंजारी समाजाबद्दल प्रेम आपुलकी दाखवणारे लोक होते, ते कुठे आहेत आज? वंजारी समाजामधील महादेव मुंडे यांचा निर्घृणपणे असा खून झाला आणि ते खून झाल्याच्या नंतर त्याच्या समर्थनामध्ये जर कोण थांबत असेल तर तुम्ही तिथं काय येत नाही येत. याहून जनतेनं बोध घ्यायचा आहे. बोध घ्यायचा म्हणण्यापेक्षा जनतेने बोध घेतलेला आहे. जनतेला सगळं कळतं आहे की हे सगळं राजकारणासाठी चाललं आहे. कुठल्याही समाजाचा कोणताही नेता असू द्या, आपल्या राजकीय कॅरियरसाठी आपलं राजकीय वजन बसलं पाहिजे, आपण सेटल व्हायला पाहिजे, यासाठी जे जे लागेल ते तो करतो. त्याला समाजाचं काही देणं घेणं नसतं. आणि त्यामुळं ह्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक समाजामधल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि आपल्या नेत्यावरती आंधळं प्रेम न करता एक सर्वसमावेशकपणे चालणारे लोक आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. जर ओबीसीचा विरोध मराठा समाज करतोय अशी भूमिका असती तर आज दत्ताभाऊ भरणे जे कृषीमंत्री झालेत ते सुद्धा ओबीसीचे आहेत. तिथला बहुसंख्य मराठा समाजाने त्याला निवडून द्यायला. जातीभेद नसतो कुठेही. माणसं माणूस बघतात, तो आपल्यासाठी काय करतो ते बघतात आणि मतदान करतात. उगीच कोणीतरी एक दोन चार लोक म्हणायचे जात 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 जातात, मग ती येड्याने महाग लोकांनी पळायचं. अशा लोकांना समर्थन दिलं तर महाराष्ट्रातलं वातावरण चुकीच्या मार्गाने जाणार आहे. आणि येणाऱ्या ज्या पुढल्या पिढी आहेत, तुमच्या आमची जी बारकी लेकरं रस्त्याने खेळत आहेत, जे रस्त्यावर लहान सहान लेकरं आपले खेळत आहेत ना, ते एका दिवशी मोठे होतील त्यावेळेला महाराष्ट्र फार किचकट झालेला असेल. आणि हा महाराष्ट्र होऊ द्यायचा नसेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांनी योग्य भूमिका घेणं अतिशय गरजेचं आहे. आपणाला काय वाटतं? आपण या भूमिकेचे समर्थन करता का? निश्चितपणे कमेंटला कळवा. आपले मतंसुद्धा कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.